काही दिवसांपूर्वीपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी फॅसिस्ट आहेत का असा प्रश्न जेव्हा गुगलच्या जेमिनी या जनरेटिव्ह ए आय प्लॅटफॉर्मला विचारला जायचा तेव्हा त्याचं उत्तर होतं हो. मात्र आता जेव्हा हा प्रश्न जेमिनीला पुन्हा विचारला जातोय तेव्हा त्याचं उत्तर असतं I am still learning how to answer this question. मागच्या काही दिवसांमध्ये जनरेटिव्ह ए I platform उत्तर देण्यापासून ते still learning how to answer this question म्हणण्यापर्यंत पोहोचलेला आहे. मग मागच्या काही दिवसात अशा कोणत्या घडामोडी घडल्यात ज्यामुळे जेमिनीला किंवा इतर जनरेटिव्ह ए आय प्लॅटफॉर्मला देखील काही गोष्टींची उत्तरं देता येत नाहीयेत, आणि ही उत्तरं खरी होती की यामध्ये सिस्टमिक बायस होता? आणि याहून महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तंत्रज्ञानाचा आणि विशेषतः ए आयचा विविध पक्ष कशा प्रकारे वापर करतायत, तसंच निवडणुकीच्या काळात आपण या सगळ्यांपासून कसं सेफ राहू शकतो, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आजच्या विषयाची सुरुवात करण्यापूर्वी जनरेटिव्ह ए आय तंत्रज्ञान काय असतं हे समजून घेणं गरजेचं आहे. जनरेटिव्ह ए आय वापरकर्त्यांना किंवा युजर्सला विविध इनपुटच्या आधारावर नवीन कंटेंट तयार करायला मदत करतं. हा कंटेंट कॉपी पेस्ट नसतो, तर ए आय इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारावर स्वतः तो कंटेंट स्कॅन करून त्यातून नवीन ओरिजिनल कंटेंट तयार करतो. अनेकदा हा कंटेंट ए आयला इनपुटच्या स्वरूपात पुरवला देखील जातो. आता हा इनपुट कोणत्या स्वरूपात असतो, तर text, image, audio, animation, three D model किंवा व्हिडिओ अशा सगळ्या प्रकारचा कंटेंट जनरेटिव्ह ए आयसाठी इनपुट म्हणून वापरला जातो. आता बऱ्याच वेळा हा कंटेंट इतका अचूक असतो की तो एखाद्या विषयाच्या तज्ज्ञानं तयार केलाय का अशी शंका येते. त्यामुळे तो कंटेंट खरा आहे की खोटा, तो माणसाने तयार केलाय की मशीनने, हे अनेकदा कळत नाही. त्यामुळे या तंत्रज्ञानाचा हाच सर्वात मोठा धोका समजला जातोय. आता जेव्हा गुगलच्या जेमिनी या जनरेटिव्ह ए आय प्लॅटफॉर्मनं पंतप्रधान मोदींविरोधात आक्षेपार्ह उत्तरं दिली तेव्हा भारत सरकारनं त्यावर तीव्र आक्षेप नोंदवलाय. I T राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांनी याबाबत ट्विट करून आक्षेप नोंदवलाय. जेमिनी प्लॅटफॉर्मची ही उत्तरं I T ॲक्टच्या रूल्स तीन एक बीचं उल्लंघन असल्याची टीका चंद्रशेखर यांनी केली आहे. गुगलनं फौजदारी कायद्याच्या देखील अनेक कलमांचं उल्लंघन केलं असल्याचं चंद्रशेखर यांनी म्हटलंय. यानंतर I T मंत्रालयानं जनरेटिव्ह ए आय कंपन्यांसाठी काही सूचना देखील जारी केल्यात. जे generative A I platform testing फेजमध्ये आहेत अशा प्लॅटफॉर्मला आता सरकारच्या परवानगीशिवाय आपले प्रयोग चालवता येणार नाहीयेत. याशिवाय कोणताही जनरेटिव्ह ए I platform भारतीय कायद्यांनुसार चुकीचे रिस्पॉन्स जनरेट करत असेल तर त्याला कठोर शिक्षा केली जाईल अशा सूचना देखील केंद्र सरकारतर्फे करण्यात आल्यात. निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं झालं तर जे platform threaten the integrity of electoral process अशा सर्व प्लॅटफॉर्मवर कडक कारवाई केली जाईल अशा सूचना करण्यात आल्यात. मात्र सरकारच्या या सूचनांवर जनरेटिव्ह ए आय क्षेत्रात काम करणाऱ्या स्टार्टअप्सकडून आक्षेप नोंदवण्यात आलाय. त्यानंतर सरकारनं ही सूचना फक्त गुगल जेमिनी किंवा चॅट जीपीटी यासारख्या मोठ्या जनरेटिव्ह ए आय प्लॅटफॉर्मसाठी आहे, स्टार्टअपसाठी नाही असं स्पष्टीकरण दिलंय.
जनरेटिव्ह ए आय तंत्रज्ञान हे दुधारी तलवार आहे. याचा वापर चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही कामांसाठी केला जाऊ शकतो किंवा केला जातोय. याच तंत्रज्ञानाचा वापर आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत देखील मोठ्या प्रमाणात केला जाणार आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर भाजपनं अशी घोषणा केली आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भाषणं आता देशभरातील आठ भाषांमध्ये रिअल टाईममध्ये भाषांतरित केली जाणार आहेत. म्हणजे काय, तर पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात हिंदीतून भाषण करत असतील आणि ते भाषण त्याचवेळी उपस्थित लोक मराठीमध्ये ऐकू शकतील. असं फक्त एका भाषेत नाहीये, तर तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नडा, ओडिया, बंगाली आणि पंजाबी अशा एकूण आठ भाषेत पंतप्रधान मोदींची भाषणं रिअल टाईममध्ये प्रदर्शित केली जाणार आहेत. दोन हजार चौदामध्ये देखील भाजपनं होलोग्राम तंत्रज्ञान वापरून प्रचार केला होता. यावेळी तंत्रज्ञानामुळे पंतप्रधान मोदी एकाच वेळी शेकडो सभांना संबोधित करत होते. दहा वर्षात आता तंत्रज्ञानानं मोठी भरारी घेतली आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी आता प्रत्येक सभेत प्रत्यक्ष हजर राहून स्थानिक भाषेत देखील संवाद साधणार आहेत. दक्षिण भारतात भाजपला जास्तीत जास्त जागा जिंकायच्या असतील तर तिथल्या लोकांशी त्यांच्या भाषेत संवाद साधणं अत्यंत गरजेचं आहे. सी वोटर सर्वेनुसार पंतप्रधान मोदी वैयक्तिकरित्या दक्षिणेतील राज्यात प्रचंड लोकप्रिय आहेत. आता ते रिअल टाईममध्ये स्थानिक भाषेत संवाद साधू लागले तर त्याचा राजकीय परिणाम देखील दिसून येऊ शकतात असं बोललं जात आहे. कारण दक्षिणेतील राज्यांमध्ये प्रादेशिक अस्मिता आणि भाषेचा मुद्दा प्रचंड लोकप्रिय आहे. तंत्रज्ञानामुळे पंतप्रधान मोदी हा भाषेचा अडथळा पार करू पाहतायत. काशी तमिळ संगममध्ये भाजपनं हे तंत्रज्ञान आधीच वापरून पाहिलंय. विरोधी पक्षांपैकी तमिळनाडूतील सत्ताधारी डीएमके पक्ष प्रचारासाठी तंत्रज्ञानाचा उत्तम वापर करताना दिसतोय. डीएमकेचे सर्वेसर्वा एम karunanidhi तेवीस जानेवारीला एका कार्यक्रमात लाखो लोकांच्या सभेमध्ये स्क्रीनवर आले. त्यांचे सहकारी टी आर बालू यांच्या आत्मचरित्राचं त्यांनी अनावरण केलं. पांढरा शर्ट, पिवळी शाल, काळा गॉगल ते हुबहूब karunanidhi वाटत होते. आवाजही सारखाच. मागील सहा महिन्यात डीएमकेच्या तीन कार्यक्रमांमध्ये एम करुणानिधींची अशा प्रकारे हजेरी लावलेली आहे. एम karunanidhi यांचं दोन हजार अठरामध्ये निधन झालंय, मात्र त्यांच्या प्रसिद्धीचा फायदा आज देखील डीएमके घेताना दिसतोय. अशाच पद्धतीनं विविध राजकीय पक्ष ए आयचा वापर प्रचारासाठी करतायत. जनरेटिव्ह ए आय तंत्रज्ञानाचा वापर ज्या प्रकारे प्रसिद्धीसाठी केला जाऊ शकतो तसाच तो एखाद्याच्या बदनामीसाठी सुद्धा केला जाऊ शकतो. मागील काही काळात भारतातील अनेक प्रसिद्ध व्यक्तींचे डीप फेक केलेले व्हिडिओ व्हायरल झालेत. हे डीप फेक व्हिडिओज तयार करण्यासाठी जनरेटिव्ह ए आय तंत्रज्ञानाचाच वापर केला जातो. रश्मिका मंदाना, सारा तेंडुलकर, आलिया भट, कटरीना कैफ हे सर्वजण डीप फेक तंत्रज्ञानाला बळी पडलेत. आपण जे कधीही बोलणार नाही किंवा एखादी कृती कधीही करणार नाही अशी गोष्ट डीप फेकच्या माध्यमातून आपण केली असल्याचं किंवा बोलल्याचं दाखवलं जाऊ शकतं. त्यामुळे त्याचे परिणाम गंभीर आहेत. आपण विश्वास ठेवतो अशा व्यक्तींचा डीप फेक व्हिडिओ तयार करून तो व्हायरल केला जाऊ शकतो. अशा व्हिडिओजमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील तयार होऊ शकतो. डीप फेक तंत्रज्ञान इतकं गंभीर आहे की ते दोन देशांमध्ये युद्ध लावू शकतं किंवा युद्ध थांबवू शकतं. दोन हजार बावीसमध्ये युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांनी त्यांच्या सैन्याला आत्मसमर्पण करण्यास सांगणारा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. मात्र तो व्हिडिओ डीप फेक होता.
त्यानंतर अमेरिकेत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांना मत देण्यासाठी राष्ट्रपती जो बायडन फोन बँकिंग करतायत असा ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. हा व्हिडिओ देखील डीप फेक होता. भारतात देखील आता लोकसभा निवडणुका जवळ आल्यात. आपल्याकडे देखील अशा प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होऊ शकतात. त्यामुळे मतदार म्हणून आपण जागरूक राहिलं पाहिजे. एखादा व्हिडिओ डीप फेक आहे का हे कसं ओळखायचं याबाबत अमेरिकेतील एम I T विद्यापीठानं काही सूचना केलेल्या आहेत. डीप फेक तंत्रज्ञानाद्वारे तयार केलेल्या व्हिडिओ किंवा फोटोमध्ये गाल आणि कपाळ गुळगुळीत दिसतं. हे तंत्रज्ञान केसांची रचना बदलण्यात अपयशी ठरतं. त्यामुळं अशा व्हिडिओजमध्ये केसांची रचना नैसर्गिक वाटत नाही. एखाद्याच्या चेहऱ्यावर तीळ असतील तर ते डीप फेक व्हिडिओ दिसत नाहीत. त्यामुळे एखाद्या व्हिडिओत आपण हे तीन चार गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. यावरून एखादा व्हिडिओ खरा आहे की डीप फेक केलेला आहे हे समजू शकतं. याशिवाय सोशल मीडियावर काही हँडल्स देखील प्रपोगंडा पसरवण्यासाठी वापरले जातात. यापैकी काही हँडल्स ए आयद्वारे चालवले जातात. आपल्याला शंका असलेल्या हँडलवरून शेअर होणाऱ्या माहितीची खात्री तीन चार वेगवेगळ्या ठिकाणांवरून केली पाहिजे. यामुळे आपण सर्वजण फेक न्यूज, डीप फेक यासारख्या धोक्यांपासून दूर राहू शकतो. राजकीय पक्षांकडून होणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर आणि फेक न्यूज संदर्भातील तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.